मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईतील सर्व कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिल्यानंतर मुंबई महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली. दादरमधील कबूतरखाना हटवण्यात आला होता. तसेच कबूतरखान्यावर ताडपत्री टाकून तो बंद देखील करण्यात आला होता. मात्र या विरोधात जैन समाजाने आक्रमक होत बुधवारी कबूतरखान्यावरील ताडपत्री फाडून आतमध्ये प्रवेश केला. घोषणाबाजी, पोलिसांची हुज्जत असे प्रकार तेथे पाहायला मिळाले. या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू पाटील अर्थात एकच वादा राजू दादा यांनी या घटनेबाबत सरकारला धारेवर धरलं आहे. नेमकं राजू पाटील काय म्हणाले पाहूया. कबूतरखाना उठवताना सरकारला एवढा पुळका कसला येतो? ही मुंबई आगरी कोळ्यांची म्हटली जाते. त्या कोळी बांधवांचे कोळीवाडे आणि मच्छी मार्केट उठवताना सरकारचे संवेदनशील मन कुठे असतं? जेव्हा हेच लोक सर्व यंत्रणांना हाताशी धरून मुंबईचे मूळ रहिवासी असलेल्या आमच्या आगरी कोळी महिला भगिनींचा मच्छी व्यवसाय नवीन होणाऱ्या टॉवरसाठी व त्यात राहणाऱ्या विशिष्ट धर्मियांना मच्छीचा वास येऊ नये म्हणून हटवण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा कधी मुख्यमंत्र्यांनी कोळी मच्छी विक्रेत्या महिलांची साधी दखल तरी घेतली होती का? सध्या जे कबुतरांच्या नावाने राजकारण सुरू आहे ते फक्त धार्मिक विषय बनवून एका समाजाचे ध्रुवीकरण करून मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रकार सरकार करू पाहत आहे. मुंबई महापालिका प्लेग, फ्लेटो सारखी रोगराई पसरवणाऱ्या उंदरांना मारायचे पैसे देते. गणपतीमध्ये आम्ही मराठी हिंदू उंदीर मामा की जय पण बोलत असतो. मग म्हणून काय गणरायाचे वाहन असलेले उंदीर मारतात यासाठी आम्ही मराठी हिंदूंनी धिंगाणा घालायचा का? लोकांच्या आरोग्याचा विचार करायचा नाही. काही लोक कबुतराला दाणे टाकतात ते पुण्य कमवून त्यांच्या धंद्यात बरकत यायला व हे राजकारणी त्या समुदायाच्या चुकीच्या मागणीला भीक घालताय ते फक्त यांच्या राजकारणाला बरकत यायला. यांना लोकांच्या समस्या दिसणार नाहीत, कारण हे सगळेच व्यापारी आहेत.